19 मार्च 1999 मध्ये झालेल्या कारगिल युद्धात भारत मातेच्या सुपुत्रांनी जीवाची बाजी लावून भारत मातेच्या रक्षणासाठी लढा देऊन वीर जवान शहीद झाले. त्या घटनेला आज किमान 25 वर्ष पूर्ण झाले. युद्धात लढलेल्या व शहीद झालेल्या अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील सुकळी येथील वसंत पांडुरंग गरड या शहीद जवानाचे स्मारक मात्र 25 वर्षात उभे राहू शकले नाही. स्मारकासाठी शासनाकडून निधी नाही का? मग हे स्मारक का उभारू शकत नाही? याची उच्चस्तरीय चौकशी होणे गरजेचे असून त्यासाठी जनआंदोलन करण्याची वेळ येऊ देऊ नये, असे मत सेवानिवृत्त फौजी बाबासाहेब अंधारे व संतोष मासाळकर, प्रहार दिव्यांग संघटनेच्या महिला जिल्हाध्यक्ष लक्ष्मी देशमुख व ग्रामस्थांनी केली आहे. कारगिल युद्धातील शहीद जवानांना फक्त पुष्पांजली, आदरांजली अर्पण केली जाते, परंतु शहीदाचे भव्य दिव्य असे स्मारक का होऊ शकले नाही, याकडे शासन लक्ष देणार का, अशी चर्चा सध्या कारगिल युद्धातील शहीद जवानांच्या स्मारकाची होऊ लागली आहे. maharashtra TV 24 साठी जयप्रकाश बागडे, शेवगाव, अहमदनगर.